न्यायालयाच्या आदेशानं शेतीचा चतुर्सीमा ताबा देण्यासाठी गेलेले कर्मचारी रिकाम्या हातानं परतले. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील कोलोरी येथील दोन शेतकऱ्यांच्या वादानंतर निकाल लागेपर्यंत शासनाच्या ताब्यात असलेल्या जमिनीचा चतुर्सीमा ताबा हा लिलावधारकाला देण्यात यावा असा आदेश न्यायालयानं दिला. त्यासाठी पोलीस बंदोबस्तही देण्यात आला. मात्र घटनास्थळावर पोहोचल्यानंतर मंडळ अधिकारी झिने यांना दोन गट क्रमांकमध्ये संभ्रम निर्माण झाला. शिवाय याच प्रकरणातील एका महिलेनं गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे केवळ मंडळ अधिकारी झिने यांच्या गलथान कारभारामुळे कुठलीही कारवाई न करता पोलिसांच्या फौजफाट्यासह महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नामुष्की ओढवून रिकाम्या हातानं परतावे लागले.
साहेब, आज तुम्ही पोलिसांचा मोठा फौजफाटा घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते. काय नेमकी कारवाई करण्यात आली?
कारवाई आज काहीच नाही झाली साहेब, कारण की तिथे एका लेडीजनं फाशी घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे काही कारवाई करता नाही आली.
तर तिने आत्महत्येचा प्रयत्न केला एवढंच एक कारण कारवाईचा अडथळा ठरला.
हो.
आज पोलीस अधीक्षक माननीय यांच्या मंजुरातीनुसार पोलीस फाटा, पोलीस संरक्षण वगैरे मिळालं असताना मौजे कोलारी येथील चतुर्सीमेतील ताबा देण्यासाठी आम्ही इथे आलो असता मंडळ अधिकारी यांना चतुर्सीमा या कळाल्या नाहीत आणि त्यांनी ज्या चतुर्सीमेतील जमीन देण्याचा प्रयत्न केला ते लिलावधारक घेण्यास तयार नव्हते. अशा दोन बाबीमुळे संभ्रम निर्माण झाला आणि मंडळ अधिकारी पहिल्या चतुर्सीमेतील जमिनीमध्ये शिरले असता एका महिलेने फाशी घेतली. फाशी घेतल्यामुळे तिला सोडवण्यात आले व सोडवण्यात येऊन या चतुर्सीमेबाबत मंडळ अधिकारी यांना निश्चितता नसल्यामुळे आज रोजी आम्ही विना कारवाई वापस जात आहोत.